हाय, स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. हाय, स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. बोला, कमेंट करा. हटमाय हटमाय, मले लाज वाटते बाप्पा. काऊन रे लोकेश दादा? लाईक डन, thank you. एक नंबर लाईक केल्याबद्दल लोकेश दादा. जेवण झालं का लोकेश दादा? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आणि या दादांचं नाव काय आहे? दादा, नाव सांगा मराठीमधून. तुमचं पण स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आणि तुझा चेहरा पाहिला की लाज वाटते बापा मला. <laughs> हो का? माझा चेहरा पाहिल्यावर लाज वाटते का? बरं बरं. आणि हाय सोनाली, हाय हाय, स्वागत आहे. नाव सांगा हो मराठीमधून. आणि लोकेश दादा हसतो. फडशेराव, मराठी आहात का तुम्ही? मग आम्ही मराठी आहे. फडशेराव रणजूराज. हाय किरण दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. किरण दादा, फडशेराव दादा, लोकेश दादा, जेवण झालं का? यांचं नाव काय आहे काय माहिती. मराठीत नावं सांगा प्लीज सर्वांनी. आणि स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये सर्वांचं. आणि काय म्हणता सोनालताई, जेवण झालं झालं का नाही? नाही नाही, जेवण बाकी आहे. नाव सांगा हो तुमचं मराठीमधून. ताई आहे का दादा आहे? प्लीज मराठीमधून नाव सांगा.
आणि माझे लाडके पंकज भाऊजीला माझ्याकडून स्पेशल काय, स्पेशल काय लोकेश दादा? मी पण आता वाटाण्याची भाजी खातोय खातोय. अरे बापरे, वाटाण्याची भाजी पंकज भाऊजीला माझ्याकडून. ए गप्प बस लोकेश दादा, लाड नको देऊ तुझ्या भाऊजीला, असं काही देऊ नको. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा सर्वांनी आणि छान छान कमेंट करा. 6 जण सीसीवर आहे, खाली या भावा बहिणींनो. राहुल नाव आहे. अच्छा, राहुल दादा आहे का? स्वागत आहे राहुल दादा. कुठून बोलत आहे राहुल दादा तुम्ही? आज मी एक लॉंग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ टाकले आहे, सर्वांनी नक्की बघा. कसे वाटले सांगा कमेंट करून. जेवण झालं का तुमचं? मच्छिंद्र दादा स्वागत आहे. जेवण बाकी आहे. पंकज भाऊजी चला वाड्यावर पार्टी करायला. तू आता किती म्हणलं तरी भाऊजी नाही आता. आणि भाऊजी माझ्या हातामध्ये आहे, ते कुठं जाणारच नाही लोकेश दादा. आणि ताई किती वेळा सांगू पुण्यातून आहे. हो का, पुण्यातून आहे का राहुल दादा? सॉरी राहुल दादा, पहिल्यांदा दिसल्यावर मला कसं काय कळणार, कारण की रोज रोज येत राहिलं ना मग ध्यानात राहतं. आणि गोरख दादा स्वागत आहे. आणि अंबाबाईच्या उदो उदो काळूबाईच्या नावाने चांग भलं. राजू दादा स्वागत आहे. आणि गेले विसरले दिवस झाले, गेले 20 दिवस झाले तुमच्या लाईव्हमध्ये येतो, तुम्ही आम्हाला विसरता. जाऊ द्या ताई, भावाला विसरत असेल तर काय विषय नाही. अहो राहुल दादा, खरं सांगू का, मला खरंच मला आजच दिसले तुम्ही. मला दिसल्यावर मी काय म्हणणार नाही का? आणि लाईक करा भावा बहिणींनो, एकच लाईक दिसत आहे. ज्यांनी कोणी लाईक करेल नसेल तर स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. राजू दादा जेवण झालं का? गोरख दादा जेवण झालं का तुमचं? बोला, कमेंट करा.
राहुल दादा, नाराज नका होऊ बहिणीवर, समजून घ्या बहिणीला पण. हो, जेवण झालं आमचं, गोरख दादा म्हणता. आणि रवी दादा, स्वागत आहे. हॅलो हॅलो, माझे नाव पंकज चव्हाण आहे. हो का? तुझी डोक्यावरची वीज अजून गेली नाही का लोकेश दादा? अजून तुझी याददाश्त आली नाही का लोकेश दादा? तीन जण सीसीवर आहे. खाली या भावा बहिणींनो, कमेंट करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा सर्वांनी. लोकेश दादा नमस्कार. रवी दादा म्हणतो. रवी दादा, जेवण झालं का तुझं? काय चाललं? आणि आले आले. जीवन दादा, स्वागत आहे. हाय ताई, ओळखले का? मग जीवन दादा, ओळखलं ओळखलं. हॅलो हॅलो, तुम्हाला एक उखाणा घेतला होता, आठवतं का बघा, तुम्हाला परत सांगतो. त्यामुळेच म्हणालो होतो वाटाण्याची भाजी खातोय म्हणून. <laughs> राहुल दादा, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण आता तुम्ही त्या दिवशी आले ना आणि आता 2-3 दिवसांनी म्हटल्यावर लगेच इसर पडून जातं ना हो, समजून घ्या. जीवन दादा नमस्कार. रवी दादा म्हणतो, नाही बियर घ्या लागते लागेल मग आयदास यादाश जागेवर येते. घे घे मग लोकेश दादा, लवकर घे. राहुल दादा नमस्कार. आणि बाई, मी जेवलो, तुम्ही जेवले का? राजू दादा, जेवण बाकी आहे. आणि चलो चाय गरम, चाय गरम. संगमनेरवाले दादा, स्वागत आहे. आणि लाईक करा भावा बहिणींनो. आपली माती आपले माणसं संगमनेर दादा म्हणताय. खूप छान संगमनेर दादा, जेवण झालं का तुमचं? वहिनी स्वागत आहे. सविताताई नमस्कार नमस्कार. आणि धर्मराज दादा नमस्कार. रवी दादा म्हणतो, रवी भाऊ नमस्कार, कसे आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का नाही? राहुल दादा म्हणता. स्वातीताई नमस्कार. आणि चलो लाल कोराची भाजी, मेथीची 10 जुडी संगमनेर. घेऊन यावं संगमनेरवरून माझ्यासाठी मेथीची भाजी, लय दिवस झाले खाल्ली नाहीये. पंकज भाऊजी, ताईने परमिशन दिली आहे, चला बियर प्या. ए, मी त्यांना नाही दिली, तुलाच दिली फक्त. मी त्यांना नाही दिली परमिशन. लोकेश दादा, हसू नको. रोहिणी बुलाती है मगर जाने का नहीं संगमनेर. <laughs> खूप छान संगमनेरवाले दादा. बा ताई, मी खूप खुश आहे ताई, तुम्ही लाईव्ह दिसल्याबद्दल धन्यवाद ताई. Thank you जीवन दादा, स्पेशल तुझ्यासाठी चेहरा समोर आणला बाबा, तुला रुसतो ना. आज कशाची भाजी आहे? मुगाची भाजी बरं का, मुगाचं वरण केलेलं आहे, अख्ख्या मुगाचं वरण गोरखदादा. आणि जीवनदादा हसत आहे. सविता वहिनी नमस्कार. ताई नमस्कार, शुभ संध्याकाळ सविता वहिनी म्हणत आहे. आशाताई, बाबा बाबा, आशाताई खूप दिवसांनी गरीबाच्या लाईव्हला. हाय सोनाली, लाईक केलं, thank you आशाताई. सविता दीदी नमस्कार. सविता ताई म्हण रे बाबा त्यांना. आणि सविता ताई नमस्कार, आशाताई म्हणताय. बोला सर्वांनी एकमेकासंग, सर्वांनी बोला. आशाताई नमस्कार, लोकेश दादा म्हणतो. सर्वांनी एकमेकासंग बोला, शांत बसू नका. लोकेश हाय, आशाताई म्हणता. जेवण करायला या ताई, मटण खायला या. आपल्याला नाही आवडत <laughs> जीवन दादा, आपल्याला ती गोष्ट नाही आवडत. दीदी ताई एकच आहे. हो लोकेश दादा, बरोबर आहे, पण ते आपल्यापेक्षा मोठे आहे वहिनी. लोकेश जेवण झालं का, आशाताई म्हणता. बाकीचे कुठे गेले वहिनी? गोरख दादा सर्वांनी बोला. राजू दादा काय म्हणतोय? रवी केबल नमस्कार, मी नाही ओळखत. त्याचा पण चॅनल आहे राजू दादा, रवीचा पण चॅनल आहे. कुठे गेले भावा बहिणींनो? खाली या सीसीवरून कमेंट करा आणि लाईक करा. ज्यांनी कोणी लाईक करेल नसेल तर लाईक करा. आशाताई कशी आहे तब्येत तुमची, लोकेश दादा म्हणतो. आणि स्वातीताई म्हणताय, ताई माझी कमेंट दी सविता मिसळ या आयडीने होत नाही, पण दिसली ना हो वहिनी, मला दिसली ना तुमची कमेंट सविता वहिनी. सोनलताई गेल्या विसरून, वाटाण्याची भाजी केली बघा किसून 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 भाऊजीच्या नरड्यामध्ये घातली बघा ठोसून ठोसून. <laughs> एक नंबर राहुल दादा, खूप छान. लोकेश माझी तब्येत बरी आहे. आशाताई नाही, तब्येत बरी नाही आहे. आशाताई म्हणता बाजरी चाया भाकरी आहे का? बाजरी चाय भाकरी आहे का? नाही नाही, बाजरी नाही बरं का गोरख दादा. आणि प्रभाकर दादा स्वागत आहे. 5 number like done, thank you Prabhakar दादा. खूप दिवसांनी दर्शन दिलं प्रभाकर. आशाताई जेवण झालं ना? अरे देवा, थांबा बरं का, सॉरी मला परत एकदा. अरे देवा, या आवाज येतो ना जोरजोरात म्हणून मी फोन कट केला. अरे देवा, आणि परत एकदा फोन करा बरं का लोकेश दादा, आपलं अनिकेत दादा असेल तर. आशाताई, जेवण झाले ना तुमचे की नाही? लोकेश दादा म्हणता, प्रभाकर दादा म्हणता, सोनलताई नमस्कार. लोकेश, माझं जेवण झालं. आशाताई म्हणता, सोनलताई ननंदबाई, मी तुम्हाला एकच बोलले होते की मला कायम मी कायमी. अहो वहिनी, निळं करायला काही नाही, पण काल आहे ना मच्छिंद्र दादालाच कोणीतरी ब्लॉक करून टाकलं, माहिती आहे का? मच्छिंद्र दादाचीच कमेंट दिसत नव्हती. आता अनिकेत दादाची नाही दिसत आहे. काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती. प्रभाकर दादा नमस्कार. आशाताई म्हणता, आशाताई नमस्कार. प्रभाकर दादा म्हणता, आता बरे वाटले आशाताई, जेवले म्हणून. लोकेश दादा म्हणता, माननीय श्री प्रभाकर भाऊ राम राम आणि शुभरात्र. सत्यवान खरे दादा म्हणता, प्रभाकर भाऊ नमस्कार, शुभ संध्याकाळ हो. स्वाती ताई म्हणता आणि योगेश दादा हसत आहे. हॅलो हॅलो, आदरणीय वहिनी साहेब, स्नेहपूर्व नमस्कार. प्रभाकर दादा म्हणता, योगेश दादा म्हणता, नमस्कार ताई. नमस्कार योगेश दादा. योगेश दादा हाय. आशाताई म्हणता, आदरणीय दादा राम राम आणि गुड नाईट. प्रभाकर दादा म्हणता, अनिकेत दादा तुम्ही सीसीवर असेल तर परत एकदा फोन करा प्लीज, माझ्याकडून अचानक कट झाला. सत्यवान दादा नमस्कार. आशाताई म्हणता, आशाताई नमस्कार ओ, जेवण झाले का? योगेश दादा म्हणता आणि सविता ताई म्हणता, ताई मी तुम्हाला रात्रीचं बोलले होते की सविता मिसळ या आयडीला कमेंट बसत नाही, मला I blue द्या. अहो वहिनी, आता कसं समजून सांगू मी? रात्री मी ब्लू दिला तुम्हाला, मी कासाठी ब्लू दिला तर त्या एकाला हे करण्यासाठी पण, आणि त्याच्यात ना मच्छिंद्र दादा ब्लॉक झाले अचानक त्या टायमाला, म्हणून मी ना ब्लू काढून घेतला बरं का, सॉरी. काय झालं काय माहिती, रात्री त्यांची कमेंटच दिसत नव्हती. आत्ता दिसते का कोणाला मच्छिंद्र दादाची कमेंट? सोनालताई, तुमचे जेवण झाले आहे की नाही? नाही नाही लोकेश दादा, जेवण बाकी आहे. योगेश, माझं जेवण झालं, तुझं जेवण झालं का? आशाताई म्हणता, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सविताताई म्हणता आणि योगेश दादा म्हणतो, हो झालं. नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. प्रभाकर दादा म्हणता, प्लीज सर्वांनी लाईक करा. नाही दिसत कमेंट. अनिकेत दादाची दिसते का कोणाला? अनिकेत दादाची पण. आशाताई, प्रभाकर दादा, वहिनी, कोणाला दिसते का कमेंट? माझे नमस्कार, नमस्कार, नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. प्रभाकर दादा म्हणता, तुम्ही माझा ब्लू का काढून घेतला? मला तर एवढंच काही कळत नाही. वहिनी म्हणताय, नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. प्रभाकर दादा म्हणता आणि प्रभाकर दादा म्हणता, नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. आता वहिनी कसं समजून सांगू? काल मी कसं समजून सांगू मी तुम्हाला? खरं मला काहीच कळत नाही. लोकेशची अनिकेतची पण नाही दिसत कमेंट. कसं करावं रे बाबा? नेमकं तेच माणसं जास्त सपोर्ट करता आणि त्यांनाच कोणीतरी ब्लॉक केलंय. कसं करावं काहीच कळत नाही. कमेंट करा सर्वांनी, बोला. आणि भाऊजी आले की लवकर ताट वाढून द्यायचे, नाहीतर सुनवाई करतो बाप्पा. <laughs> नको बाप्पा, सुनवाई नको करू. सोनाली बाय, झोपते. का ग आशाताई लगेच चालली? आशाताई आल्या लगेच चालल्या. आणि भावा बहिणींनो, लाईक करा. ज्यांनी कोणी लाईक करेल नसेल तर लाईक करा सर्वांनी. आणि शेतकरी महादेव दादा स्वागत आहे. ओ my, तुम्ही काय बघता रागाने नमस्कार केला भावाने. स्वागत आहे महादेव दादा. तब्येत बरी आहे नाही ग? बरं बरं आशाताई, करा आराम. महादेव दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. प्रभाकर दादा म्हणता आणि महादेव दादा म्हणता आशाताई नमस्कार. उषाताई स्वागत आहे. हाय हाय, लाईक केलं, thank you उषाताई. आणि महादेव दादा नमस्कार. आशाताई म्हणता हॅलो हॅलो उषाताई. उषाताई, तुमचं जेवण झालं का? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. महादेव दादा म्हणता आशाताई जेवण झालं का? आणि लोकेश दादा म्हणता मी दिसत नाही का लाईव्ह मध्ये? अरे बाबा, दिसतोय रे बाबा लोकेश दादा, तू पण आहे. आशाताई काय झालं आहे? महादेव दादा म्हणता हो माझं जेवण झालं, तुमचं जेवण झालं का? आशाताई म्हणते माझा दिसत आहे का? हो हो, तुमचे दिसतंय हो उषाताई, तुमची पण कमेंट दिसतीये. मग काय हो ताई, मला सविता वहिनी ह्याच आयडीने सपोर्ट करा ना प्लीज मला. कारण ये ना बघा ना, कोणी ब्लॉक केलं काय माहिती, मला तर काहीच कळत नाही. आणि मेन चांगलेच माणसं ब्लॉक करून टाकले माहिती का कोणीतरी. सोनालताई जेवण झालं का? महादेव दादा म्हणता महादेव दादा जेवण बाकी आहे. लाईक करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. महादेव दादा म्हणता. आणि हॅलो हॅलो योगेश दादा म्हणतो आशाताईंचं डोकं खूप दुखत आहे. बरं बरं, करा आराम करा आशाताई, आराम करा. आदरणीय उषाताई स्नेहपूर्व नमस्कार आपल्याला, प्रभाकर दादा म्हणताय. आशाताई तुम्ही काळजी घ्या. महादेव दादा म्हणता. प्रभाकर दादा जेवण झालं का? उषाताई बोला, कमेंट करा. सविता वहिनी, मेन आयडीने तुम्ही दिसताय हो मला.
मेन आयडीने तुम्ही दिसताय. मले बी मेसबी पाहिजेल, मोसंबी पाहिजेल. कुठून आणू बाबा मोसंबी? अनिकेत आपलं लोकेश दादा, बाबा काय खरं नाही. अनिकेत दादा, सीसीवर असेल तर प्लीज कॉल करा डबल एकदा. माझ्याकडं चुकून कट झाला, आवाज मोठा येत होता म्हणून. कोणीतरी नाही ताई, मेन तुम्ही आहे पाटील ताई न मला एक महिना झाला ब्लू दिला आहे. कोणीतरी नाही ताई, मेन तुम्ही आहे पाटील ताई न मला एक महिना झाला ब्लू दिला. सर्वांना नम्र विनंती आहे, थोडं 5 मिनटं वेळ द्या बरं का मला सर्वांनी, फक्त 5 मिनटं वेळ द्या.